Hello friends, welcome to Veda's channel. मी वेदाची मॉम आणि मी आज तुम्हाला दाखवणार आहे आलू पराठ्याची रेसिपी. आलू पराठ्याची रेसिपी तीही आलूची भाजी न बनवता, जस्ट स्पायसेस मिक्स करून आणि खूप टेस्टी होते आणि तुम्हाला डब्यासाठी, मुलांना द्यायला डब्यात किंवा झटपट बनणारी रेसिपी आहे. तर मी पहिले कणिक भिजवून घेतली होती. कणिक ही तुम्हाला नॉर्मल पोळीला जशी भिजवतात तशी भिजवून घ्यायची आहे. नंतर मी आलू बॉईल करून घेतले आणि त्याला चांगलं कुस्करून घेतलं आहे. नंतर ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकून घेतलं आहे, म्हणजे तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही स्पायसेस टाकू शकता, पण मी टाकले ते. थोडीशी धन्याची पावडर टाकलेली आहे आणि थोडं लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला जसं तुमच्या चवीनुसार तुम्ही लाल तिखट कमी जास्त घालू शकता. आता ह्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे मी थोडं जिरं भाजून त्याला चांगलं हे केलेलं आहे, बारीक करून घेतलं आहे आणि हे जिरं मी याच्यात घातलं आहे. ह्याची खूप भन्नाट टेस्ट लागते. आणि थोडंसं कसुरी मेथी मी हातावरती क्राय क्रश करून टाकली आहे आणि भरपूर कोथिंबीर जो की धुवून कट करून टाकला आहे. आता त्याला सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि मी तुम्हाला दाखवते आता पराठा कसा बनवायचा. मी एक पोळीपेक्षा मीडियम पोळीपेक्षा थोडा मोठ्या साईजचा गोळा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये आता थोडं आलूचं स्टफिंग भरलं आहे आणि त्याला दोन्ही साईडनी चांगलं पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तो आलूचा मसाला बाहेर नको यायला. असं पोटलीसारखं बनवायचं आणि खाली दाबून घ्यायचं. आणि आता आपण याला चांगलं लाटून घेऊया. तर पहा, लाटतानाही तुम्हाला हलक्या हाताने लाटायचं आहे, कारण आलूचा मसाला हा नरम असतो. आणि पहा, असा लाटून झाल्यावर आता आपण ह्याला ताव्यावरती भाजून घेऊया चांगलं. तर भाजताना तुम्ही बटर किंवा तेलाचा जो जो पाहिजे तो वापर करू शकता. मी आलू पराठ्याला बटरमध्ये भाजते, कारण मुलांना टेस्टी लागते. आता पराठा रेडी झाला आहे, चांगला कुरकुरीत भाजून घेतला आहे आणि ह्याच्याबरोबर दही. तर हे प्लेन दही न घेता मी थोडं याच्यामध्ये काळा मीठ टाकला आहे आणि काळा मिठाबरोबर मी थोडासा गूळ टाकला आहे, कारण आम्ही साखर वापरत नाही, मी साखर आणतच नाही घरी. तर मग येस, एक थोडीशी गोड आणि आंबट चव येण्यासाठी म्हणून मी थोडा गूळ टाकला आहे आणि हे लोणच्याबरोबर सर्व केला आहे. खूप यम्मी लागतो हा पराठा आणि सगळ्यात सोपा आणि इझी बनवायला. करून पहा तुम्ही. Thank you.